पालकांनी जर आपल्या मुलांबरोबर क्वालिटी टाईम घालवला, त्यांच्यासोबत तो जर व्यतीत केला काही वेळ, तर त्याचे खूप चांगले, समृद्ध आणि सकस असे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही पालकांनी अनेकदा क्वालिटी टाईम हा शब्द ऐकला असेल आणि तो काहीतरी वेगळाच आहे की काय, असा बागुलबुवा तर कर केला जात नाही ना, असंही तुम्हाला वाटलं वाटत असेल. पण खरंच क्वालिटी टाईम म्हणजे तरी काय? तर खरं म्हणजे अगदी सहज गप्पा मारता मारता, काम करताना, आई असेल तर भाजी चिरताना, वडील असेल तर डायनिंग टेबलवरती ताटं लावताना, कपड्यांच्या घड्या घालताना, झाडांना पाणी घालताना, कुठेतरी एखाद्या ठिकाणी सूर्यास्त किंवा सूर्योदय बघायला गेला असेल तेव्हा, किंवा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर अगदी सहज एखादी पंधरा वीस मिनिटाची चक्कर मारताना जेव्हा मुलं तुमच्यासोबत असतात त्यावेळेला त्यांच्याबरोबर होणारा संवाद म्हणजेच क्वालिटी टाईम असतो. त्याच्यासाठी काही स्वतंत्रपणे वेगळा वेळ काढला पाहिजे अशातला भाग नसतो. परंतु हा जर इंट ही इंटरॅक्शन किंवा हा संवाद जर घडला, ही आंतरक्रिया जर झाली तर काय होतं की मुलांना त्याचे आणि तुम्हालाही त्याचे खूप फायदे होऊ शकतात. आज आपण पाहूयात की नेमकं अशा प्रकारे मुलांबरोबर एकत्र वेळ घालवला तर होतं काय. ज्या वेळेला तुम्ही दोघंजणं एकत्र असता त्यावेळेला त्या इंटरॅक्शनमुळे, त्या एकत्र वेळ घालवण्यामुळे तुमचं नातं अगदी मजबूत होतं. त्याची मुळं, त्या नात्याची मुळं खोलवर रुजत जातात आणि तुमचं नातं अधिक अर्थपूर्ण होतं. मुलांनी जर तुमच्याबरोबर क्वालिटी टाईम घालवला तर त्यामुळे मुलांची भावनिक बुद्धिमत्ता, त्यांची सहअनुभूती आणि स्वभान हे विकसित होतं. सतत जर तुम्ही दोघंजण एकत्र वेळ घालवत असाल तर तुमच्या मुलांच्या मनात तुमच्याविषयी विश्वास निर्माण होतो आणि एक निरोगी पालक आणि मूल यांच्या नात्यासाठी ते खूप आवश्यक असतं. तुमची जर मुलांशी सारखी इंटरॅक्शन राहिली तर मुलांचं कम्युनिकेशन स्किल म्हणजे संवाद कौशल्य वाढतं, ते अधिक चांगलं समृद्ध होतं. मग मुलं त्यांच्या मनातले विचार, भावना, त्यांच्या गरजा ज्या आहेत ते सांगू शकतात आणि दोघांमध्येही संवादाचं आदानप्रदान होतं. हा जो काही क्वालिटी टाईम तुम्ही मुलांसोबत घालवत असता ते क्षण, त्या आठवणी, ते प्रसंग मुलांच्या मनावर कोरून राहत गेले कोरून जातात किंवा त्यांच्या मनावर त्याचे ठसे एकदम स्पष्ट उमटतात, ते दीर्घकाळ टिकून राहतात. आणि खरं म्हणजे पालकांनो, आपण या आठवणींच्या स्वरूपामध्ये मूल्यांचा एक वारसा मुलांना देत असतो. एक खजिनाच त्यांना आपण देतो असं म्हणायला हरकत नाही आहे. जेव्हा पालकांचं मुलांशी दिलखुलासपणे, मनमोकळेपणाने नातं असतं ना, तेव्हा मुलांची शालेय शिक्षणामधली प्रगतीसुद्धा अतिशय उल्लेखनीय होते. पालक आणि मुलांचा एकत्रित क्वालिटी टाईम हा मुलांना भावनांचं व्यवस्थापन करण्याचं कौशल्य शिकवतो. एवढंच नव्हे तर ताण सांभाळायला, आव्हानांशी जुळवून घ्यायलासुद्धा शिकवतो. ज्यावेळेला मुलं तुमच्याबरोबर असतात तेव्हा तुमच्या वागण्याचं, तुम ब तुमच्या बोलण्याचं ते निरीक्षण करत असतात आणि यातूनच मुलांना कुटुंबातली मूल्य मिळत असतात, ते ते शिकतात. जगावं कसं, वागावं कसं याचे आत कौशल्य देखील ते आत्मसात करतात.
आणि तुम्हालासुद्धा ज्यावेळेला तुमचं आणि मुलाचं नातं असं घट्ट असतं ना अगदी, त्यावेळेला तुम्हालासुद्धा खूप आनंद होतो आणि आपलं पालकत्व हे परिपूर्ण झालेलं आहे याची जाणीवही व्हायला लागते. म्हणूनच पालकांनो, तुम्ही जर मुलांबरोबर क्वालिटी टाईम घालवलात तर त्याला जर प्रायोरिटी दिलीत तर एक प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांच्या कल्याणाचा विचार करत असता, त्यांच्या भविष्याकरता केलेली ही तरतूद असते, ज्यातून तुम्हाला आणि तुमच्या मुलाला दोघांनाही आनंद मिळतो. म्हणून मुलांबरोबर एकत्र वेळ घालवणं, निरुद्देश भटकंती करणं, त्यांच्या प्रश्नांसाठी सतत आपण तयार असणं, त्यांच्याकडनं काही गोष्टी जाणून घेणं, एकत्रित येऊन काही अनुभव घेणं, त्या अनुभवांचा आनंद घ्यायचा असतो. आनंद हा फक्त पैशात आणि विकत घेतलेल्या वस्तूत किंवा मॉलमध्ये आणि हॉटेलमध्ये जाण्यात नसतो. तर अशा प्रकारे एकमेकांच्या सोबत ज्या ज्या गोष्टी आपण करतो ना, ते क्षण म्हणजे खरं सांगायचं तर क्वालिटी टाईम असतात. धन्यवाद.